श्री gurudevdutta Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, आजच्या अतिशुभ अशा दिवशी तुमचे पुण्यफळ उदयाला आले आहे, म्हणूनच तुमच्यासमोर आज हा श्रीपाद प्रभूंचा संदेश आला आहे. प्रभू तुमच्यावर प्रसन्न आहेत आणि तुम्हाला आशीर्वाद देणार आहे, म्हणूनच आज हा 10वा अध्याय तुमच्यासमोर आला आहे. आज तुमचे सर्व दुर्भाग्य नष्ट होणार आहे. तुमचा भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. चुकूनही आज या अध्यायाकडे दुर्लक्ष करू नका, कारण आज तुम्ही श्रीपाद प्रभूंच्या या सुंदर अध्यायाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही श्रीपाद प्रभूंच्या आशीर्वादापासून वंचित राहू शकता. म्हणून न वगळता थोडा वेळ काढून हा अध्याय शेवटपर्यंत ऐका. आजच्या दिवशी जो कोणी हा अध्याय ऐकतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि दुर्भाग्य नष्ट होतो. म्हणून दुर्भाग्य नष्ट करण्यासाठी हा अध्याय ऐकणे खूप महत्त्वाचे आहे. हा अध्याय ऐकल्यानंतर तुम्हाला स्वतःला जाणवेल की तुमचे सर्व दुर्भाग्य नष्ट झालेले असेल. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र सारामृत अध्याय 10. श्री गणेशाय नमः. ओम दत्तात्रेय नमः. श्री गुरुदेव नमः. श्रीपाद राज शरण प्रपद्ये. श्रीपाद प्रभूंच्या तिरुमलदासास झालेल्या आदेशाचे पालन करीत शंकरभटाने कुरवपुरास प्रायण केले. तिरुमलदासांनी त्यांचे यथायोग्य आतिथ्य तर केलेच होते, मात्र त्याहूनही अधिक असा श्रीपाद श्रीवल्लभांच्या लीलांचा अनमोल ठेवा शंकरभटास दिला होता. प्रभूंच्या त्या शब्दातील बाललीलांचे पुन्हा पुन्हा स्मरण करीत शंकरभटांचा प्रवास सुरू होता. काही वेळ चालल्यानंतर त्यांना दूरवर दूरवर एक अश्वत्थ वृक्ष दिसला. मध्यांत समय झाला होता. दुपारच्या भोजनाचा काहीतरी प्रबंध करावयास हवा असा विचार ते करू लागले. तेवढ्यात त्यांना त्या अश्वत्थ वृक्षाखाली कोणीतरी विश्रांती घेत आहे असे दिसले. त्या व्यक्तीस जवळपास एखाद्या ब्राह्मणाच्या घरी भिक्षा मिळेल का हे विचारावे म्हणून ते त्या वृक्षाकडे वळले. अश्वत्थाजवळ आल्यावर त्यांना एक यज्ञोपवीत धारण केलेला जटाधारी पुरुष दिसला. त्या योगी राजाचे डोळे जणू करुणेने ओतप्रोत भरलेले होते आणि तो अतिशय तन्मयतेने श्रीपाद श्रीवल्लभांचे नामस्मरण करत होता.
एक झोळी आणि त्यात असलेले एक ताम्रपात्र एवढीच काय ती त्याची साधन सामुग्री दिसत होती. शंकर भटांना पाहताच मंद स्मित हसत करत त्याने त्याची विचारपूस केली. आपली ओळख सांगून त्या योगीस वंदन करीत शंकर भट म्हणाले, श्रीमान, आपण श्रीपाद प्रभूंचे कृपाकिंत भक्त आहात का? तुम्हाला त्यांच्या दर्शनाचा लाभ झाला आहे का? त्यावर गंभीर स्वरात ते मुनी बोलू लागले, माझे नाव सुबय्या श्रेष्ठी असून माझा जन्म वैश्यकुळात झाला आहे. पीठिकापुरातील पिढीजात संपन्न असलेल्या आमच्या घराण्यात अनेक धार्मिक दिव्य ग्रंथाच्या पारायणाची परंपरा असल्याने आम्हाला ग्रंथी असेही म्हणतात. माझ्या लहानपणीच माझ्या माता पित्यांचे छत्र हरपले. युवा अवस्थेत आल्यावर मी देशाटन करीत व्यापार करू लागलो. त्या सुमारास मल्याळ देशातील पालक्काड प्रांतातील बिल्वमंगळ नावाच्या ब्राह्मणाशी माझी ओळख झाली. आम्ही दोघे मिळून काही काळ व्यापार करू लागलो. व्यापारात आम्हाला भरपूर फायदा होत होता. दुर्दैवाने आम्ही वाईट संगतीस लागलो आणि मद्य, जुगार, वैश्य अशा अनेक व्यसनात आमचे धन आम्ही बुडवू लागलो. पुढे अरंबाशी केलेल्या एका अश्वव्यापारात आमचे अतोनात नुकसान झाले आणि आम्ही कर्जबाजारी झालो. त्या धक्क्याने माझी धर्मपत्नी मृत्यू पावली. थोड्याच दिवसात आमच्या मंदबुद्धी पुत्राचाही अकाळी मृत्यू झाला. अर्थात हे सर्व माझ्या कुकर्माचे भोग होते. पीठिकापुरात व्यापार करीत असताना मी कुठल्याही धर्मनियमाचे पालन करीत नसे. विशेष करून ऋण वसुली करताना देव ब्राह्मणाचा विचार न करता अतिशय स्वार्थी आणि निर्दयी असे. माझे वर्तन असे तसे होते. एकदा श्रीपाद प्रभूंचे पिता श्री अप्पलराज यांच्याकडे ऐनविल्ली येथून त्यांचे काही नातेवाईक आले. त्यावेळी त्या सर्वांची भोजन व्यवस्था करण्यासाठी पुरेसे धन त्यांच्याकडे नव्हते. अप्पलराज हे श्री व्यंकटप्पा श्रेष्ठींच्या घरी पौरोहित्य करत असले तरी केवळ धर्मनियमानुसार मिळणारी दक्षिणा स्वीकारत असत. त्यामुळे त्यांच्या दुकानात न जाता ते माझ्या दुकानात आले आणि अगदी नाइलाजाने त्यांनी एक वराह एवढ्या किमतीचे जिन्नस उधारीवर देण्याची मला प्रार्थना केली. तसेच मला धन मिळाल्यावर मी आपले देणे त्वरित फेडेन अशी ग्वाही दिली. तेव्हा मी अप्पल राजांना जिन्नस दिले.
ते दिले खरे, मात्र काही काळानंतर मी खोटे हिशोब दाखवून चक्रीवाढ व्याज आकारात आपण मला आता 10 वराह देणे बाकी आहे असे त्यांना कळविले. वास्तविक पाहता माझा राजशर्माच्या राहत्या घरावर डोळा होता. त्यांच्या परिवारास गृहत्याग करणे भाग पडावे अशी माझी कुटील योजना होती. तदनुसार मी लवकरच राजशर्माचे घर विकत घेऊन त्यांना 1-2 वराह देऊन हा उधारीचा व्यवहार पूर्ण करणार असे ग्रामस्थांना सांगत असे. माझे हे दुष्ट कारस्थान श्री व्यंकटप्पा श्रेष्ठींनी मात्र त्वरित जाणले आणि क्रोधातून ते मला म्हणाले, अरे धनांध होऊन तू अप्पलराज यांच्यासारख्या पुण्यात्म्यांचा अपमान करीत आहेस. आमच्या कुलपुरोहिताशी दुर्वर्तन केल्याने फळ तुला लवकरच भोगावे लागेल ह्याचे स्मरण ठेव. तरीही मी माझा दुराग्रह सोडत नव्हतो. एक दिवस मी श्रेष्ठींच्या घरी आलो असता मला तेथे बाळ श्रीपाद खेळत असलेले दिसले. पुन्हा एकदा अप्पलराजांचा पाण उतारा करावा या हेतूने मी श्रेष्ठीस उपहासाने म्हणालो, जर राजशर्मा माझे ऋण फेडू शकत नसतील तर त्यांनी त्यांच्या 3 पुत्रांपैकी एकास माझ्या दुकानात चाकरी करण्यास पाठवावे. अरे पण त्यांचा एक पुत्र आंधळा तर दुसरा पांगळा आणि तिसरा हा केवळ 3 वर्षाचा बालक आहे. त्यामुळे हे 3 पुत्र माझी चाकरी करून पित्याचे ऋण फेडणे सर्वथा अशक्यच दिसते, नाही का? माझे हे कठोर बोलणे श्रेष्ठींना असह्य झाले आणि त्यांच्या डोळ्यात दुःख अश्रू आले. श्रीपादांनी आपल्या चिमुकल्या हातांनी त्यांचे अश्रू पुसले आणि शांतपणे म्हणाले, आजोबा, मी असताना आपण का कष्टी होता? आणि माझ्याकडे वळून म्हणाले, अरे सुबय्या, मी माझ्या पित्याचे हे ऋण फेडीन. मी आत्ताच तुझ्या दुकानात सेवा करून माझ्या पित्यास ऋणमुक्त करेन. मात्र तुझे देणे देऊन झाल्यावर तुझ्या घरी लक्ष्मी राहणार नाही हे लक्षात ठेव. विनाशकाली विपरीत बुद्धी या वचनाप्रमाणे श्रीपाद स्वामींच्या या बोलण्याकडे मी पूर्ण दुर्लक्ष करत गेलो. पण श्रीपादांच्या ऐवजी मी तुमच्या दुकानात काम करतो ही श्रेष्ठींची विनंतीही मी धुडकावली. अखेर नाइलाजाने बाळ श्रीपादांना घेऊन व्यंकटप्पा श्रेष्ठी माझ्या दुकानात आले.
इतके बोलून सुब्बय्या श्रेष्ठी काही क्षण थांबला आणि आपले डोळे मिटून त्याने अतिशय उत्कटतेने एकदा श्रीपाद श्रीवल्लभांचे नाम घेतले. नंतर शंकर भटाकडे पाहत त्याने पुढील कथा सांगावयास सुरुवात केली. तो म्हणाला, त्यावेळी एक जटाधारी संन्यासी दुकानात येऊन तांब्याच्या पात्राची चौकशी करू लागला. तातडीची गरज असल्याने त्या संन्यासाने अधिक किंमत देण्याचीही तयारी दर्शवली. त्याला हवे असलेल्या पात्राचे माझ्या दुकानात खरे तर 32 नग होते, मात्र मी त्याला माझ्याकडे हे एकच पात्र शिल्लक आहे आणि त्याची किंमत 10 वराह आहे असे सांगितले. तो जटाधारी ती रक्कम देण्यास त्वरित तयार झाला, परंतु त्याने एक अट ठेवली. व्यंकटप्पा त्याच्या मांडीवर बसलेल्या बाळ श्रीपादाकडे पाहत तो म्हणाला, केवळ या तेजस्वी बालकाच्या हाताने ते पात्र मला द्यावे. या व्यवहारातील फायद्यावर डोळा ठेवून अर्थातच मी या गोष्टीला अनुमती दिली आणि त्यांच्या मागणीनुसार बाळ श्रीपादांनी ते ताम्रपात्र त्या जटाधारी संन्यासास दिले. ते पात्र त्यांच्या हातात देताना बाळ श्रीपाद खटाळपणे हसत म्हणाले, झाले ना तुझ्या मनासारखे? तुझ्या घरी लक्ष्मी अखंड राहील. तू आता संन्यासी वेश त्यागून गृहस्थाश्रम स्वीकार. त्यावर अत्यंत समाधानाने तो जटाधारी संन्यासी तेथून निघून गेला. मीही हा विशेष धनलाभ झाल्याने अहंकारपूर्ण स्वरात म्हणालो, ह्या विक्रीने मला फायदा झाला असल्याने अप्पलराज शर्माचे 10 वराहाचे ऋण फिटले आणि त्याचबरोबर केलेला हा उधारीचा व्यवहार पूर्ण झाला. या क्षणी श्रीपाद माझ्या ऋणातून मुक्त झाले. ते ऐकून व्यंकटप्पांनी गायत्रीच्या साक्षीने मला अप्पलराज शर्मा ऋणमुक्त झाल्याचा पुनरुच्चार करावयास सांगितला. त्याप्रमाणे मी पुन्हा एकदा हा व्यवहार पूर्ण झाल्याचे माझे वचन बोलल्यावर बाळ श्रीपादांना घेऊन व्यंकटप्पा आपल्या घरी परतले. मीही उरलेल्या 31 ताम्रपत्राची नोंद करावी म्हणून दुकानाच्या आतल्या दालनात गेलो, तर काय आश्चर्य, तेथे केवळ एकच ताम्रपात्र होते. माझा माझ्या डोळ्यांवर विश्वास बसेना, कारण काही वेळापूर्वीच तेथे 32 पात्रे होती. खरोखर श्रीपाद प्रभूंच्या लीला अकलनीय आणि अगम्य होत्या. त्यांच्यासमोर बोललेले प्रत्येक वचन सत्य होत. असे प्रत्यक्ष श्री दत्तप्रभूंच्या दिव्य करकमलांनी ते ताम्रपात्र स्वीकारणाऱ्या त्या जटाधारी संन्याशाच्या भाग्याचे काय वर्णन करावे बरे? त्यांची कुठल्या जन्माची पुण्याई फळास आली अन हा लाभ घडला हे न कळे. माझ्या उद्धाराची वेळ आली असताना माझे दुर्दैव आडवे आले हेच खरे.
अशा रीतीने श्रीपाद प्रभूंनी अद्वितीयरित्या केवळ काही क्षणातच माझ्या खोट्या हिशोबाने आकारलेल्या ऋणा एवढी रक्कम मला मिळवून दिली आणि आपल्या पित्यास ऋणमुक्त केले. इथपर्यंतची कथा सांगून सुब्बय्या श्रेष्ठी शंकर भटास म्हणाले, महाशय, आपण क्षुधेने व्याकुल झालेले दिसत आहात. जर तुमच्या घरी कोणीही कधीही भुकेला तहानलेला आला तर जात, धर्म, कुलादी याविषयी मनात कसलाही किंतु न बाळगता प्रथम त्या व्यक्तीस आपल्या परिस्थितीनुसार खाऊ पिऊ घाला, असे श्रीपाद श्रीवल्लभ नेहमीच आपल्या भक्तांना सांगत असतात. तेव्हा आपण आता आपल्या भोजनाची व्यवस्था करू. येथे जवळच एक जलाशय आहे, तेथे जाऊन तुम्ही सध्या ते उरकून घ्या. तोपर्यंत मी या वनातून केळीची व पळसाची पाने घेऊन येतो. आज आपण दोडक्याचे वरण आणि भात असे भोजन करूया. हे बोलणे ऐकून शंकर भटास आश्चर्य वाटले. सुब्बय्याजवळ काहीच शिधा सामुग्री अथवा भोजन पात्रे दिसत नव्हती. त्यामुळे इतक्या थोड्या कालावधीत हा आपल्यासाठी हे विशेष भोजन कसे बरे बनवणार असा विचार करीत ते जलाशयाकडे निघाले. तेथे मुखमार्जन करून हात पाय धुवून ते परतले. तोपर्यंत सुब्बय्याने दोन केळीची पाने मांडली होती आणि शेजारीच पळस पात्राचे द्रोणही ठेवले होते. त्यांच्यासमोर ते झोळीतील ताम्रपात्र होते. शंकर भटास पाहताच त्याने त्यांना एका पानासमोर बसायची खूण केली. त्यानंतर शांतपणे आपले डोळे मिटून काही क्षण ते ध्यानस्थ झाला. शंकर भट हे सर्व नवलाईने पाहत होता. तेवढ्यात सुब्बय्याने डोळे उघडले. श्रीपाद प्रभूंचे नाम घेत ते ताम्रपात्र उचलले आणि त्या रिकाम्या पात्रातून द्रोणात पाणी भरले. नंतर त्याच भांड्यातून दोडक्याचे वरण आणि भातही वाढला. त्या दोघांनी आचमन चित्राहुती करून भोजन केले. ते अत्यंत रुचकर पदार्थ प्रसाद म्हणून ग्रहण करताना शंकर भटांनी अपूर्व अशी तृप्ती अनुभवली. भोजनानंतर त्यांनी ते ताम्रपात्र पाहिले असता ते पहिल्याप्रमाणे रिकामे होते. त्यांच्या आश्चर्यास पारावार उरला नाही. थोडा वेळ विश्रांती घेऊन सुब्बय्या पुन्हा एकदा श्रीपाद प्रभूंच्या लीला कथन करू लागला. शंकरा, तुझ्या मनात या ताम्रपात्राविषयी कुतूहल आणि असंख्य प्रश्न आहेत ना? तर आता पुढील वृत्तांत ऐक.
बाळ श्रीपादाने अकालनीय अशी लीला करून आपल्या पित्यास ऋणमुक्त केले. ही वार्ता पिटिकापुरात वाऱ्याप्रमाणे पसरली. अप्पलराज आणि सुमती महाराणी त्यांच्या नेत्रातून पुत्र वात्सल्याने अश्रुधारा वाहू लागल्या. त्यावेळी त्यांच्या घरी व्यंकटप्पा श्रेष्ठी, नृसिंह वर्मा, बापन्ना आर्य आणि काही प्रतिष्ठित मंडळी जमली होती. मलाही तेथे बोलावले गेले. तेथे जाताच त्या श्रेष्ठ मंडळींसमोर मी श्री राजशर्माची उधारी देणे व्याजासहित फिटले हे सर्वांना सांगितले. तरीही कुणी एक जटाधारी येऊन 10 वराह देऊन ताम्रपात्र खरेदी करतो, त्यामुळे आपणास ऋणमुक्त झालो ह्याविषयी अप्पलराज शर्मा अजूनही साशंक होते. तेव्हा बाळ श्रीपाद म्हणाले, तात, पित्याला ऋणमुक्त करणे हे पुत्राचे कर्तव्यच आहे. मी केवळ 3 वर्षाचा बालक आहे असे आपणास वाटते. पंचमहाभूतांनीही मी श्री दत्तात्रेय आहे अशी साक्ष दिल्यावर देखील केवळ अज्ञानामुळे तुम्हास याचा वारंवार विसर पडतो. ह्या सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि लय माझ्या संकल्प मात्राने होते. या सृष्टीचक्रातील अनेक गूढ रहस्ये यांची मी साक्षीभूत होऊन अवलोकन करतो. मी सर्वव्यापी, सर्वज्ञ आणि सर्व अंतर्यामी असून ह्या दत्ततत्वाची सर्वांस कर्मफळ आणि भावनारूप अनुभूती देतो. हा सुबय्या पूर्वजन्मी एका जंगल प्रदेशातील दत्त मंदिराचा पुजारी होता. अत्यंत दुर्वतीने असा हा पुजारी कधीच वेदधर्मानुसार आचरण करीत नसे. एके दिवशी त्याने ती ताम्र दत्तमूर्ती विकली आणि ग्रामस्थांना मात्र दत्तमूर्ती चोरीला गेली असे सांगितले. मूर्ती विकून आलेले धन त्याने अर्थातच वाममार्गाने खर्च केले. आज जो जटाधारी संन्यासी ताम्रपात्राच्या शोधात आला होता तो पूर्वी जन्मी सोनार होता. त्यानेच ती ताम्र दत्तमूर्ती त्या पुजाऱ्याकडून विकत घेतली होती. ती दत्तमूर्ती वितळून 32 ताम्रपात्रे विकून त्याने धन कमावले होते. त्यामुळे ह्या जन्मी तो दरिद्री म्हणून जन्मला होता. त्या पुजाऱ्याने अनेक वर्षे श्री दत्तात्रयांचे अर्चन केले होते. ह्याच पुण्यकर्मामुळे ह्या जन्मी श्रीमंत अशा श्रेष्ठ कुळात तो सुबय्या म्हणून जन्मला. पूर्वजन्मी तो सोनार नरसिंहाची आराधना करीत असे. त्या पुण्यामुळे त्याला पूर्वजन्म स्मृती झाली आणि मला अन्यन्य भावाने शरण येऊन आपले दारिद्र्य हरण करण्याची आर्त प्रार्थना केली. मीही त्याच्या भक्तिभावाने प्रसन्न होऊन त्यास पिठिकापूर येथे येऊन माझ्या हातून ताम्रपात्र स्वीकार असा दृष्टांत दिला.
हा सुबय्या खोटे हिशोब दाखवून 10 वराह इतके कर्ज दाखवणार हे मला ज्ञात होते. म्हणूनच त्याला त्या संन्यासाकडून 10 वराह मिळतील असा योग मी जुळून आणला. माझ्या दृष्टांतानुसार तो आपल्या देणेदारांचा त्रास चुकविण्यासाठी जटाधारी संन्यासाचा वेश धारण करून पीठिकापुरात आला. पुढील वृत्तांत आपणास ज्ञातच आहे. त्यानंतर श्रीपाद प्रभू माझ्याकडे पाहत गंभीर स्वरात बोलू लागले, सुबय्या, तुझ्या दुकानात आता केवळ एकच ताम्रपात्र उरले आहे ना? तू त्या जटाधारी संन्यासाकडून 10 वराह घेताच तुझे सर्व पुण्यफळ क्षय पावले. तुझी सर्व व्यसने, चिंतामणी नामक वैश्य कर्ज वसुली करतानाचे तुझे वर्तन हे सर्व मी जाणतो. आपले कर्मभोग तुला आता भोगणे प्राप्त आहे. यापुढे तू झोळी घेऊन खाण्याचे पदार्थ विकशील. माझ्या पित्याने अतिथ्यासाठी तुझ्याकडून धन उधार घेतले होते आणि अतिथीस दोडक्याचे वरण आणि भात असा भोजन प्रारब्ध केला होता. काही काळाने तुझी अन्नदशा होईल. त्यावेळी ह्या उरलेल्या एकाच ताम्रपात्रातून तुला गरजेपुरते पाणी, दोडक्याचे वरण आणि भात मिळेल असा माझा तुला आशीर्वाद आहे. मी तुझा मृत्युयोगही दूर करत आहे. आज रात्री तुझ्या घराच्या दक्षिण दरवाजाजवळ एक म्हैस येईल. तिला तू स्वहस्ते रांधलेले दोडक्याचे वरण आणि भात खाऊ घाल, जेणेकरून तुझे मृत्यू गटंतर टळेल. त्यावेळी श्रीपाद क्रोधायमान दिसू लागले. तेथील सर्व मंडळींना ते जणू उग्र नृसिंह रूपात दिसू लागले. सर्वांना भयभीत झालेले पाहून श्रीपाद पुन्हा मूळ स्वरूपात आले आणि म्हणाले, आजोबा, मीच नृसिंह मूर्ती आहे, परंतु आपणास घाबरायचे काही कारण नाही. नृसिंह वर्मा व्यंकटप्पा श्रेष्ठींच्या आर्य वैश्याचा, बापन्न आर्य यांच्या लाभात महर्षी गोत्राचा आणि माझा फार जुना अनुबंध आहे. त्यांच्यावर माझा वरदहस्त नेहमीच राहील. तुमच्या वंशातील कोणत्याही पुरुषाने श्रीपाद श्री वल्लभांची नवविधा भक्तीपैकी कुठल्याही मार्गाने आराधना केल्यास माझी कृपादृष्टी तुमच्यावर राहील. तुमच्या 33व्या पिढीच्या काळात माझ्या जन्मस्थळी महासंस्थान निर्माण होईल. तेथेच माझ्या दिव्य पादुकांची स्थापना होईल. श्रीपाद प्रभूंची ही भविष्यवाणी ऐकून आम्ही सर्वजण स्तंभित झालो. हे तर प्रत्यक्ष श्री दत्तात्रेयच आहेत अशी आमची दृढ श्रद्धा झाली. अप्पलराज शर्मा सुमती महाराणी यांनी पूर्वजन्मी दत्त आराधना केली होती.
भगवान दत्तात्रयाचा त्यांच्यावर वरदहस्त तर होताच, पण त्यांच्याबरोबर व्यंकटप्पा श्रेष्ठी, नृसिंह वर्मा आणि बापन्ना आर्यलू यांचाही अनेक जन्मांच्या ईश्वर उपासनेचे आणि पुण्यकर्माचे फलित म्हणूनच या सत्शील दाम्पत्यपोटी दत्तात्रेयांनी अवतार घेतला. याच कारणास्तव या तिघांकडून धन स्वीकारले तर ते दान होत नाही, उलट ते धन न स्वीकारल्यास महापाप लागू शकते. हेच श्रीपाद आपल्या पित्यास समजावून इच्छित होते. सुब्बय्याने सांगितलेला हा दिव्य अनुभव ऐकून शंकर भट दिमूढ झाले, पण त्यांच्या मनात एक शंका उद्भवली. त्यांनी सुब्बय्याला नम्रतापूर्वक विचारले, स्वामी श्रीपाद, श्रीपाद श्रीवल्लभ हे श्री दत्तात्रेयाचे अवतार आहेत असे म्हणतात, पण मग तेच नृसिंह अवतार, शिवस्वरूप, श्रीकृष्ण आणि श्रीनिवास देखील तेच आहेत असे म्हणतात. ह्याचा कृपया खुलासा करावा. त्यानंतर मंद स्मित हास्य करीत सुब्बय्या श्रेष्ठी उत्तरले, महोदय, या सकळ ब्रह्मांडाचे नियंता असलेले श्रीपाद स्वामी सकळ देवता स्वरूप आहेत. तेच ब्रह्मा, श्री विष्णू आणि सदाशिव आहेत. त्यांच्या ठाई सर्व देवी देवता, ऋषीमुनी यांचेही वास्तव्य असते. नवग्रह हे त्यांचेच स्वरूप आहे. शनिदेव कर्मकारक आहेत. मंगळ ग्रहातील चित्रा नक्षत्रावर श्रीपादांचा जन्म झाला. त्यामुळे चित्रा नक्षत्र असता केलेली श्रीपादांचे पूजन अपूर्वक असे फळ देते. श्रीपाद श्रीवल्लभ पोडक्ष कळांनी परिपूर्ण आहेत. त्यांच्या प्रत्येक कलेमधून तन, मन, आत्मस्वरूपी आत्मस्वरूपी अशी हजारो स्पंदने प्रवर्तित होतात. त्यांच्या अष्टविधा प्रकृतीच्या त्यांच्या भार्या आहेत. अशा प्रकारे श्रीपाद श्रीकृष्णच आहेत. तसेच श्री व्यंकटेश, श्रीनिवास देखील त्यांचे स्वरूप आहेत. याविषयीची मी तुला श्रीपादांची अजून एक कथा सांगतो. एकदा बाळ श्रीपाद नृसिंह वर्मांना म्हणाले, आजोबा, उद्या आपण दोघे घोडागाडीतून आपली जमीन पाहण्यास जाऊया. ती भूमाता माझ्या पदस्पर्शाची कित्येक दिवसापासून प्रार्थना करीत आहे. तेव्हा नृसिंह राजशर्मा लीनतेने म्हणाले, अरे श्रीपाद बाळा, माझे एक तुझ्याकडे मागणे आहे. आपली ही पिटिकापुरम जवळ जी काही जमीन आहे तेथेच एक छोटेसे गाव वसवून काही कष्टकरी लोकांना वाट्याने शेती करायला द्यावी आणि जमिनीचा मालक म्हणून केवळ नाममात्र मोबदला घ्यावा असा माझा मानस आहे. हा सर्व व्यवहार हिशोब बघण्यासाठी मी तुझ्या पित्यास म्हणजेच श्री अप्पलराज शर्मा यास कुलकर्णी पद देऊ इच्छितो. तसेच ऐनविल्ली या ग्रामाचे कुलकर्णी पद ते सांभाळीत नाहीच ना?
त्यांचा तो संकल्प ऐकून श्रीपाद हसत म्हणाले, आजोबा, तुम्ही केवळ तुमच्या जमीनदारीचा विचार करत आहात, हा निर्णय घेत आहात. माझ्या पित्याने आणि त्यानंतर मी आहे कुलकर्णी पद सांभाळावे हीच तुमची इच्छा आहे. परंतु मला या सकळ ब्रह्मांडाचे काळचक्र, कोट्यावधी प्राणीमात्रांचे कर्मफळ हिशोब अविरत सांभाळावे लागतात. मुळात माझ्या ह्या अवताराचे मुख्य प्रयोजन विश्वकुंडलिनी जागृत करणे हेच आहे. ह्या पिटिकापुरमची कुंडलिनी मी आपल्या बापन्ना आर्यलू आणि व्यंकटप्पा श्रेष्ठी यांच्या 33व्या पिढीत जागृत करीन. तेव्हा आपण ही चिंता करणे सर्वथा सोडून द्या. सुब्बय्या म्हणाले, शंकरा, श्रीपाद श्री वल्लभांनी पिटिकापूर सोडून इतर सर्वत्र कुठे जाऊ नये यासाठीच नरसिंहवर्मांचा हा प्रयत्न होता. मात्र प्रभूंचे अवतार कार्य जाणून घेण्यास आपण असमर्थ आहोत हेच खरे. त्याच रात्री नृसिंहवर्मांना स्वप्नदृष्टांत झाला. त्यांना श्रीपाद प्रभूंनी श्री नृसिंहाच्या 32 अवतार स्वरूपात दर्शन दिले. ती स्वरूपे अशी होती. प्रथम कुंदपाद नृसिंहमूर्ती, कोप नृसिंहमूर्ती, दिव्य नृसिंहमूर्ती, ब्रह्मांड नृसिंहमूर्ती, समुद्र नृसिंहमूर्ती, विश्वरूप नृसिंहमूर्ती, वीर नृसिंहमूर्ती, क्रूर नृसिंहमूर्ती, बिभत्स नृसिंहमूर्ती, रौद्र नृसिंहमूर्ती, धूम्र नृसिंहमूर्ती, वही नृसिंहमूर्ती, व्याघ्र नृसिंहमूर्ती, बिडाळ नृसिंहमूर्ती, भीम नृसिंहमूर्ती, पाताळ नृसिंहमूर्ती, आकाश नृसिंहमूर्ती, वक्र नृसिंहमूर्ती, चक्र नृसिंहमूर्ती, शंख नृसिंहमूर्ती, सत्व नृसिंहमूर्ती, अद्भुत नृसिंहमूर्ती, वेग नृसिंहमूर्ती, विदारण नृसिंहमूर्ती, योगानंद नृसिंहमूर्ती, लक्ष्मी नृसिंहमूर्ती, भद्र नृसिंहमूर्ती, राज नृसिंहमूर्ती, वल्लभ नृसिंहमूर्ती. 30वे नृसिंहाचे रूप म्हणून श्रीपाद श्रीवल्लभ प्रकट झाले. तर 31व्या अवतार स्वरूपात श्री नृसिंह सरस्वती महाराज, तर 31वा अवतार स्वरूपात श्री नृसिंह सरस्वती महाराज आणि 32व्या नृसिंहमूर्ती स्वरूप प्रज्ञापूरचे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ यांचे दर्शन झाले. शंकरभटा, आज आपण येथेच थांबूया. ज्योतिषशास्त्रानुसार उद्याचा दिवस अतिशय शुभ आहे. त्या मंगल योगावर मी तुला श्रीपादांच्या अनेक आश्चर्यकारक लीला कथन करेन. माझा मित्र बिल्वमंगल आणि वैश्य चिंतामणी हे पिटिकापुरात कसे आले, श्रीपाद प्रभूंनी त्यांच्यावर कशी कृपा केली, नृसिंहवर्माच्या शेतातील श्रीपादांचा चमत्कार आणि चित्रवाडा या ग्रामाची कथाही मी तुला सांगेन. श्रीपाद प्रभूंचे भविष्यातील अवतार आणि त्यांचे काही संकल्प याविषयी मी काही विवरण करेन.
अत्यंत भक्तिभावाने केलेल्या प्रभूंच्या स्मरणाने अथवा केवळ त्यांच्या लीला श्रवण केल्या असता पूर्वजन्मातील अनेक पातकांच्या राशी सहज भस्म होतात. आजची रात्र आपण श्रीपाद श्री वल्लभांचे अखंड नामस्मरण करूया असे म्हणून सुबय्या श्रेष्ठी जवळच असलेल्या त्यांच्या कुटीत शंकर भटास घेऊन गेले. त्या कुटीत 2 ताडपत्रीच्या चटया होत्या. तसेच 4 श्वान त्या कुटीचे रक्षण करीत होते. शंकर भट ही प्रभूंच्या ह्या अद्भुत लीला ऐकण्याचे भाग्य आज आपल्याला लाभले. जणू श्रीपादांचा कृपाप्रसाद आपणास प्राप्त झाला असा मनोमन विचार करीत नामस्मरणात रंगून गेले. श्रीपाद राज शरण प्रपद्ये. अध्याय 10 समाप्त. हा अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो हीच श्रीपाद चरणी प्रार्थना. तुम्ही आणि मी खूप भाग्यवान आहे की आजच्या शुभ अशा दिवशी हा आपण सुंदर अध्याय ऐकण्यात यशस्वी झालो आहोत. धन्यवाद.